तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या चॅनलवर. आज आपण परत खेळत आहोत GTA आणि आज फारच चांगला दिवस आहे आपल्यासाठी, कारण आज आहे शिवजयंती, शिवाजी महाराजांचा जन्मदिवस आणि आपले आज शिवजयंतीचं निमित्त आहे, त्याचमुळे आपला व्हिडिओ देखील आज मराठीमध्ये असणार आहे पूर्णपणे. आपल्याकडे असलेल्या सर्व गाड्या भगव्या रंगामध्ये रंगवून देऊया. चला, कोणती गाडी पहिला घ्यायची? एक छोटासा शिवाजी महाराजांचा जन्मदिवस निमित्त आपण आज आपल्या सर्व गाड्या भगव्या रंगामध्ये रंगवून टाकूया आणि बघूया कसं वाटतं.
She is the.
आपण कोणत्याच ऑनलाईन RP सर्व्हरमध्ये खेळत नाही, त्याच्यामुळे आपल्याला फार काय आज करता येणार नाही. म्हटलं
I spilled my fucking latte.
आज नाही कोणाला काय बोलायचं आणि जाऊ आपण शांत राहायचं दिवसभर, ना मारामारी ना काय करायचं. आज फार आपल्यासाठी आनंदाचा दिवस आहे. गॅरेज बघूया कुठे आहे garage, garage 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 garage. चला
Shit.
दीदी प्लीज साईड व्हा. चला
What can the best mechanic in LS do for you?
गाडी कलर करून टाका आमची आज.
Should be running better than ever.
Respray, primary colour, metallic orange करूया. वूड नॉर्मल ऑरेंज, ठीक आहे ऑरेंज. आणि मला असं वाटतं हे क्रोम ह्याच्यामुळे सेकंडरी कलर पण ह्याचा ऑरेंज करावा लागेल. Spray, secondary colour, metallic, orange करूया का ब्लॅक करूया? हा ब्लॅक करूया, ब्लॅक थोडा चांगला दिसतोय. चला एक झाली आपली गाडी.
ही दुसरी घेऊन येऊया. आपल्या घरावर मार्क करूया. आपलं घर कुठे गेलं? आपलं घर फार लांब आहे यार, फारच लांब आहे. हे लावून टाकू याच्या जागेवर, दुसरी घेऊन जाऊया. कचरा नुसता कुठे गेलं? Garage, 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 paint shop. चला, आजचा दिवस फार आनंदाचा आहे आणि
Nice set of wheels. You have any problems, you bring her back to me.
आपण रिपेअर मारू. Respray, primary colour, metallic, black, orange. White नाही, ब्लॅक हे करूया, ब्लॅक. चला, ही झाली आपली दुसरी GTA सर्व्हरमधली बुगाटी. बुगाटी पण आपली ऑरेंज झाली आहे. चला, ही झाली अजून एक कार आपली त्या गॅरेजमध्ये. आपली मॅकलरन घेऊन जाऊया. हिलाही ऑरेंज करूया. ऑरेंज नाही, भगवा. हिचं पण एक स्पीड बघा.
Here for the magic touch. That should do the trick.
रिस्प्रे, primary colour आणि हा झाला खेळ. हिला देखील भगव्या रंगामध्ये रंगूया. ही तर मस्त वाटते रे. हा, खरंच मस्त वाटते पूर्ण. वाव, खरंच फार सुंदर दिसते अशी गाडी. हा कलर हिच्यावर सूट होतोय.
You piece of shit.
अरे रे रे, तर मित्रांनो, जसं आपण ठरवलेलं शिवजयंती निमित्त आज आपल्याकडे असलेल्या सर्व गाड्या आपण भगव्या रंगाने रंगवून द्यायच्या आहेत आणि कशा दिसतात ते बघायच्या आहेत. आपण जेवढ्या आपल्या गाड्या आहेत तेवढ्या आपण सर्व भगव्या रंगामध्ये पूर्ण रंगवून दिलेल्या आहेत. आणि आता तुम्ही बघा सर्व आपल्या गाड्या कशा दिसतात. ही आपली आहे आपली जी वॅगन आणि ही आहे आपली नेहमी आपण यूज करतो ती बफेलो. ही आपली बाईक आणि आपल्या गॅरेजमध्ये आहेत आपली ऑरेंज बुगाटी आणि मॅकलॅरन. एक मस्त फोटो काढूया बाहेर काढून. आजचा आपला थीम आहे, सगळ्या कार आपल्याला ऑरेंज करायच्या होत्या, या तर केल्याच आहेत, पण गॅरेजमधला पण सर्व ऑरेंज केल्या, त्या तुम्हाला दाखवतो मी नंतर. पहिला आपण इथे एक फोटो काढून घेऊ आपल्या चारही गाड्यांसोबत. ऐक कचरा उडाला. हे आपलं घर आणि घराबाहेर आपल्या सगळ्या गाड्या भगव्या रंगामध्ये कसं वाटतं आहे. म्हणजे आजपर्यंत या गाड्या ज्या रंगामध्ये होत्या त्याच्यापेक्षा आज या रंगामध्ये या अजून उठून दिसत आहेत. ही आहे आपल्या भगव्या रंगाची ताकद. आणि सकाळचं हे सूर्यकिरण आपल्या गाड्यांवर पडताना, आहा, आपल्या गाड्या बघा कशा चमकतात. आज शिवजयंती या निमित्तानेच आपण 2 दिवस झाले आपल्या गाड्या पेंट आणि हे करायला दिल्या होत्या. सगळ्या गाड्या या आहेत इथे 4, अजून आपल्या त्या मोठ्या गॅरेजमध्ये आहेत त्या 4 आहेत, त्याही तुम्हाला दाखवतो. या पहिला बघून घ्या. ही आपली जी वॅगन पहिली, ही दुसरी आपली बुगाटी, तिसरी मॅकलॅरन आणि ही आपली आहे बफेलो मसल कार आणि ही आपली बाईक. किती सुंदर वाटतात या भगव्या रंगामध्ये या सर्व गाड्या.
एक फोटो तर झालाच पाहिजे. या आपण इथे येऊ आणि इथून मस्त असा फोटो काढू त्या फोनमध्ये. परफेक्ट फोटो आलेला आहे आपला. अजून एक जरा क्लोजर लुक. चला या गाड्या आपण गॅरेजमध्ये ठेवून देऊ आणि मी तुम्हाला दुसऱ्या गॅरेजमधल्या गाड्या दाखवतो, त्याही बघायला जाऊया. एक एक गाड्या या गॅरेजमध्ये आपल्या दोन गाड्या राहतील आणि ही आपली एक कार तर बाहेरच असते आणि ही एक कार आपण आता घेऊन जाऊ. तुम्हाला दाखवतो आणखीन गाड्या आपल्या. 2 दिवसापासून मी याच ह्याच्यामध्ये आहे की शिवजयंतीच्या निमित्ताने आपण गाड्या पूर्ण भगव्या करायच्या होत्या. आपण कोणत्या सर्व्हर वगैरे मध्ये खेळत असतो ना, RP सर्व्हर्समध्ये, तर तिथे अजूनही आपल्याला मजा आली असती. आपण या गाड्या आपल्या आता मी कसं आहे, मी एका वेळेस ही गाडी एकच काढू शकतो. दुसरी काढली ना, ती काढून अजून एक गाडी काढली ना, तर मग ती गाडी इम्पाऊंड होणार आणि त्याच्यामुळे ती गाडी डायरेक्ट आपल्याला, आपण जेव्हा आपल्या इथे जेव्हा नो पार्किंगला लावतो तेव्हा पोलीस मामा आपले कसे टो करून गाड्या घेऊन जातात, तसे इथेही टो केल्या जातात.
Sometimes I just want to dance.
नाही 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 ताई, तुला उडवत नाहीये. आता जाऊ आपण आपल्या गॅरेजवर.
I don't like the way you looking at me.
घाबरू नका, आज कोणालाही काही केलं जाणार नाहीये, कारण आज आहे फार सुंदर आणि चांगला असा दिवस. आपण ही गाडी घेऊन जाऊ. सध्या गॅरेज दाखवतो तुम्हाला माझा. गॅरेज मधल्या गाड्या बघा तुम्ही.
Man, that's dumb luck right there.
How you doing?
What's up? You better go home, probably.
Man, you think
You a little weak to be playing in this game, partner.
Get your wax on. We're hitting the beach this weekend.
आज आपण तुम्हाला त्या गाड्या दाखवल्यानंतर ही गाडी घेऊनच आपण फिरू. आपल्याकडे आपण मगाशी मी म्हणत असल्याप्रमाणे आपल्याकडे आपण कोणत्या सर्व्हरमध्ये वगैरे खेळत असतो ना, तर फार मजा आली असती. आपण आपल्याकडे एक जवळजवळ 8 गाड्या आहेत. 8 गाड्या आपण आपल्या मित्रांना वगैरे दिल्या असत्या आणि आपण मस्त एक रॅली काढली असती सिटीमधनं. ऑरेंज सगळ्या भगव्या गाड्यांची सगळी या बघा, या आहेत आणखीन आपल्या 4 गाड्या. सगळ्या गाड्या मी आजच्या दिवसासाठी खास महाराजांच्या जन्मदिवसासाठी आपण सगळ्या भगव्या रंगामध्ये रंगवल्यात. चला निघूया आपण बाहेर. आणि या सिटीमध्ये मला भगव्या रंगाचं टी शर्टही भेटत नव्हतं. किती सारे दुकाने फिरलोय तेव्हा कुठे मला हे टी शर्ट भेटलंय, हुडी भेटली आहे ही. आज जरा आपण आपल्यासोबत कोण नाही तरी आपण एकटा फेरफटका मारूया आपली ही भगवी कार घेऊन, भगवी जी वॅगन. आणि मला तेवढी फार सुंदर वाटते ही या रंगामध्ये, भगवा आणि ब्लॅक कॉम्बिनेशन फार सुंदर वाटते. आजच्या या चांगल्या दिवसाच्या मुहूर्तावर आपण ही गाडी घेतली आणि ही गाडी आपण घेतानाच अगोदरच जेव्हा घ्यायची तेव्हाच बुकिंग करतानाच सर्व सांगितले होते की गाडीचा रंग आणि हे सगळं कसं असणार आहे. आणि ज्याप्रमाणे मी बुक करताना सांगितली होती त्यांना त्याच्यापेक्षाही फार अशी सुंदर गाडी दिसते आता या रंगामध्ये.
सिनेमॅटिक लुक बघा हिचा. वा, काय वाटते बघा. वरून सुद्धा एवढ्या सगळ्या गाड्यांमध्ये आपल्या ह्या भगवा रंग पूर्णपणे उठून दिसतोय. बघा तुम्ही, ही आहे आपल्या भगव्या रंगाची ताकद. रस्त्यावरच्या सगळ्या गाड्या फेल होत आहेत, त्यांचा कलर फेल होतोय, पण ही बघा, ही आहे भगव्या रंगाची ताकद. सगळ्यामध्ये वेगळी अशी उठून दिसते समोर येताना. हे बघा, एकदम सुंदर. तर आता आपण संध्याकाळ झालेली आहे, त्यामुळे आपला व्हिडिओ आपण इथेच संपवू. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. असे व्हिडिओ तुम्हाला आणखीन पाहायचे असतील तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन पण क्लिक करा. त्याच्याने जेव्हा केव्हा मी व्हिडिओ बनवेल आणि जेव्हा पोस्ट करेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही त्या बघू शकाल. आणि आत्तापर्यंत जेवढ्यांनी मला सपोर्ट केला आहे, सबस्क्रायबर जेवढ्यांनी मला सबस्क्राईब केलं आहे, जे माझे जे व्हिडिओ बघतात त्या सर्वांना धन्यवाद. मी तुमचा मनपूर्वक आभारी आहे. तुम्ही असाच सपोर्ट करत राहा. आपण आणखीन नवीन नवीन कॉन्टेंट, नवीन नवीन व्हिडिओज बनवत राहू आणि असाच पोस्ट करत राहू. सर्वांना बाय बाय आणि टेक केअर. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.